देवांश मनुष्य समाजसेवा संस्था, अनाथाश्रम कोगनोळी या आश्रमामार्फत ह्या दिदीला ह्या दिदीच्या घरी पोचायचं आहे. तरी आपण सर्वांनी बेळगाव येथील मंडोळी या गावामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या दिदीचे नातेवाईक सापडतील व हिच्या घरी यांना सुखरूप पोचतील. तरी सदर व्यक्ती ही कोगनोळी टोल नाका या परिसरामध्ये फिरत होती रात्रीच्या वेळेस. आता त्या संस्थेमध्ये तिला घेऊन आलं आहे. तरी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त मंडोळी बेळगाव या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून या दिदीचे नातेवाईक सापडतील. ओळख पटल्यास आश्रमशी संपर्क साधावा, 9359075745. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मंडोळी या गावामध्ये शेअर करा, जेणेकरून या दिदीची ओळख पटेल. बेळगाव परिसरामध्ये मंडोळी या भागामध्ये शेअर करा.